हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. माझं नाव आहे Mangal Ghodekar आणि माझं चॅनल मोनो झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि तुम्ही खूप माझं एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम मोनो व्हायला लागतं. तर माझं सध्या आता माझे सबस्क्राईब सात हजार आहेत आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण झालेला आहे. माझं चॅनल मोनो झालेलं आहे. आणि नवीन व्हिडिओ वगैरे बनवायच्या वेळेस माझ्याकडे स्टँड पण नव्हतं. मी असं डब्यावरती डब्बा ठेवून व्हिडिओ वगैरे बनवायचे. नंतर मी स्टँड आणलं आणि व्हिडिओ बनवायचे. कसं डब्यावरती डब्बा ठेवलं ना ते घसरायचं स्टँड, म्हणजे डब्बा घसरायचा. मग नंतर स्टँड आणल्यामुळं ते एकदम व्यवस्थित यायला लागलं, नाही का, म्हणजे असं हालत नव्हतं. आणि चॅनल सुरू केल्यानंतर एवढं काही म्हणजे माहिती पण नव्हती, पण हळूहळू सर्व माहिती पण झालं मला त्याची. आणि नंतर मी लवकर नाही लाईव्ह चालू केला, जरा लेटच केला लाईव्ह, माहिती नव्हतं ना काय, तर माझा वॉच टाईम कमी जादा व्हायचा. नंतर क्लिअर झाला आणि माझं चॅनल मोनो पण झालं. आणि मला ते पिनसाठी अप्लाय नाही करावं लागलं मला, डायरेक्ट मेल आला. दहा डॉलर झाल्यानंतर मला मेल आला यूट्यूबकडून की तुम्ही डायरेक्ट पासबुक जॉईन करा. मग मी ते पासबुक जॉईन केलं. मला पिन नाही येणार, पासबुक जॉईन केलं मी त्या त्यांना. म्हणजे आता नवीन अपडेट आले वाटतं यूट्यूबकडून की पिन नाही येत पण पासबुक जॉईन करा करायला सांगितलं होतं. मी ते केलं आणि सगळं हे तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमाने झालं सगळं काही. असेच आशीर्वाद तुमचे, असाच सपोर्ट तुमचा माझ्या पाठीशी राहू द्या. सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. बाय बाय सर्वांना.